नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्रात पुन्हा एकदा राजकीय गोंधळ उडणार आहे. महाराष्ट्रात आणखी एक राजकीय भूकंप होण्याचे चिन्ह आहेत. उद्धव ठाकरेंना पुन्हा मोठा धक्का देण्यासाठी नियोजन करण्यात आले आहे. हो, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर उद्धव ठाकरे गटासह महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये अस्वस्थ आहे. दरम्यान असा दावा केला जात आहे की विरोधी पक्षाचे अनेक आमदार आणि खासदार पक्ष सोडण्याच्या मार्गावर आहेत. महाराष्ट्रात पुन्हा एकदा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेना गटात फूट पडण्याची शक्यता आहे. त्याला ऑपरेशन टायगर असे नाव देण्यात आले आहे. उद्धव ठाकरेंना संपवण्यासाठी Eknath Shinde यांनी स्वतः पूर्ण नियोजन केले आहे. उद्धव ठाकरे यांच्या 9 खासदारांपैकी 6 खासदार लवकरच Eknath Shinde गटात सामील होतील असे सूत्रांचे म्हणणे आहे. यासाठी शिवसेना शिंदे गटाकडून ऑपरेशन टायगर चालवले जात असल्याचे सांगितले जात आहे. आता ऑपरेशन टायगर बाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. ती म्हणजे Eknath Shinde यांनी सांगितले आहे की ऑपरेशन टायगरची तयारी पूर्ण झाली आहे. याशिवाय या कारवाईला भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांचाही पाठिंबा आहे. खरं तर लोकसभा निवडणुकीत शिवसेना ठाकरे गटाने 21 जागा लढवल्या होत्या. उद्धव ठाकरे यांना यात चांगले यश मिळाले आणि यांचे एकूण 9 खासदार निवडून आले. आता असे म्हटले जात आहे की या 9 खासदारांपैकी 6 खासदार ठाकरेंच्या शिवसेनेपासून वेगळे होतील. खरं तर गेल्या काही दिवसांपासून पडद्यामागे या खासदारांना फोडण्यासाठी चर्चा आहे. उद्धव ठाकरे यांचे 5 खासदार आधीच शिंदे गटात सामील होण्यास तयार होते. तथापि खासदारांचे मार्फ हाऊस असलेला लतल परिसरात सुरू असलेल्या ऑपरेशनमुळे ऑपरेशन टायगरमध्ये अडचणी येत होत्या. मात्र आता सर्व 6 खासदार शिंदे गटात सामील होण्यास तयार असल्याचे विश्वसनीय सूत्रांनी सांगितले. पक्षांतर विरोधी कायद्यानुसार अपात्रता टाळण्यासाठी उद्धव ठाकरे यांच्या 9 पैकी 6 खासदारांना पक्षांतर करावे लागेल. हा डेटा पूर्ण झाल्यानंतरच ऑपरेशन टायगरबाबत अंतिम निर्णय घेतला जाईल. आता ठाकरे गटातील 6 खासदार शिंदे गटात सामील होण्यास तयार आहेत. येत्या संसद अधिवेशनापूर्वी सर्व 6 खासदार शिंदे गटात सामील होतील अशी मोठी माहिती समोर येत आहे. याशिवाय काही काँग्रेस आमदार आणि खासदारही पक्ष सोडतील अशी चर्चा आहे. आपल्या भागातील बातम्या जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.